नमस्कार मित्रांनो, युवराज महाजन यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण काल गेलो होतो बामरोडीतील शर्यतीमध्ये. तर मित्रांनो, कोण झाले 31,000 रुपयाचे मानकरी? तर बघूयात आपल्या व्हिडिओमध्ये कोण कोण ठरलेत 31,000 रुपये, 21,000 रुपये, 11,000 आणि 7,000 रुपयाचे मानकरी. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप अशा लढती बघायला मिळतील की त्या फक्त पायावर आणि तोंडावर झालेल्या आहेत. तर बघूयात आपल्या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या ठरल्या त्या लढती. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ खूप खास झालेला आहे, तर पूर्ण बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघूयात बामरोडीतील शर्यती. मित्रांनो, काल अशा लढती झाल्या की त्या लढतीमध्ये जे फायनल सम्राट जे गावोगावी एक नंबर घेत होते असे बैल काल आपल्या या बामरूड शर्यतीमध्ये नतमस्तक झाले किंवा हरून गेले आणि नवीन जोड्या ज्या करकरीत जोड्या होत्या त्या काही आपल्या या बामरूड शर्यतीमध्ये एक नंबर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघा, खरंच काल एकदम म्हणजे काय झालं होतं काय माहिती, त्या भारी भारी ज्या जोड्या होत्या टॉपच्या आपल्या खानदेशमधल्या तेवढ्याही सगळ्या टॉपच्या जोड्या काल पडल्या आणि नवीन करकरीत जोड्या या 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरसाठी पात्र झाल्या. तर बघा आपला हा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला दिसतील कोणकोणती जोडी पात्र झाली होती.
पाखऱ्या महाकाल, पाखऱ्या महाकाल.
आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक असं सांगावंसं वाटतंय की ज्या पाट्या होत्या 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबरच्या पाट्या, ह्या 4 पाट्यांमध्ये शेवटची जी 4 नंबरची पाटी होती ती पाटी एकदम कडक, कुठेही त्याच्यात फफुटा नाही किंवा त्याच्यात काही माती नाही, त्यामुळे 4 नंबरची पाटी ही कंटिन्यू विन होत होती. तुम्हाला दिसायला येईल की चांगल्या चांगल्या जोड्या या 1 नंबर, 2 नंबरच्या पाट्यांमध्ये पळून जात होत्या आणि शेवटच्या 4 नंबरच्या पाटीचे जे बैल होते त्यांचा पण पळ चांगला होता, ते काही विषय नाही आहे, पण ती पाटी कडक असल्यामुळे त्यांना पळ जास्त करता आला, हे तुम्हाला दिसून येईल. बघा मित्रांनो, चांगल्या चांगल्या जोड्या या 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबरच्या पाट्यांमध्ये हारून गेल्या आहेत आणि 4 नंबरच्या पाटीमध्ये विन झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या या व्हिडिओमध्ये एवढ्या काही अशा पाट्या आहेत की जबरदस्त झालेल्या आहेत. पण मित्रांनो, काल तुम्हाला एक अजून दिसायला आलं असेल की एक जे कुत्रं होतं ते कुत्र्याला काय आनंद होत होता काय माहिती, तो पूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये इकडून तिकडे इकडून तिकडे पळत होता, पूर्ण पाट्यामध्ये पळत होता, त्याला वेगळाच आनंद येत होता. हा बघा राणा आणि जगदंब म्हणून.
बापरे, अरे यार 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 यार.
दोनच ना, इकडनं दोनच ना, इकडनं दोनच ना.
मासूम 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 पवन.
चला, तास क्रमांक 2, तास क्रमांक 2 मासूम पुढे.
चला बाजूला, रेषेवर बाजूला. चला रेषेवर बाजूला.
काय रे, तू गब्बर कसा रे?
चला तास क्रमांक 2ची गाडी विजय, नंबर महाकाल पाकल्या. जोड्यासारखे बरं का, या जोड्यासारखे थोडं सुटल्या. ए मानू, ए बाजूला. बाजूला.
तर मित्रांनो, आयोजकांनी एवढी घाई करायला लावली, पण तरीही लोक सुधरत नाही किंवा गाडामालक सुधरत नाही. त्यांनी शेवटी अंधार केलेच आणि फायनली अंधारात झाली. तर मित्रांनो, अंधारामध्ये एवढं बेकार झालेलं होतं की कोणती गाडी कुठं पळत होती आणि कोणती काय, कोणालाही काही समजत नव्हते. पण तरी गावातील लोकांनी तिकडनं त्या जे ट्रॅक्टर लावला आणि एका साईडने छोटा तिचा फ्लॅश लावला, पण त्याच्यामध्ये पण सगळं तुम्हाला दिसायला जात आहे बघा, कोणती गाडी कुठं पळते, कोणती काय उडी होते. हा झाला फायनलचा फेरा आणि बबे आणि भैरव एक नंबरचे मानकरी ठरले 31,000 रुपयाचे. त्यानंतर ही जोडी ठरली त्याच्या रानात 3 नंबर आणि 4 नंबर किंवा 3 नंबरही म्हणता येईल, पाखरे आणि महाकाल.